नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्व भावी शिक्षक अभियोग्यता धारकांसाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. काय बातमी आहे सविस्तर पाहूयात. लोकसभा निवडणुकीपूर्वी पदभरती, राज्य शासनाकडून पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती प्रक्रिया. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू केली आहे. ही पदभरती पारदर्शी पद्धतीने करण्यात येत आहे. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी शिक्षक पदभरती पूर्ण करण्याचा प्रशासन कसोशीने प्रयत्न करीत आहे, अशी माहिती शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी दिली. शिक्षक पदभरती ही शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार करण्यात येत आहे. पात्र अभियोग्यताधारकाने पवित्र पोर्टलवर मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह अशा दोन प्रकारापैकी कोणत्याही एका प्रकाराचे प्राधान्यक्रम लॉक केले असतील तर उमेदवार पदभरतीसाठी त्या त्या लॉक केलेल्या प्राधान्यक्रमासाठी विचारात घेतला जाणार आहे. पोलीस विभागास सूचना. काही अभियोग्यताधारक शिक्षक पदभरतीबाबत समाजमाध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची चुकीची माहिती पसरवत आहेत. पात्र अभियोग्यताधारकांनी अशा चुकीच्या माहितीकडे दुर्लक्ष करावे. समाजमाध्यमांवर चुकीची माहिती, स्वतःचे चुकीचे मत प्रदर्शित करून पात्र अभियोग्यताधारकांमध्ये प्रक्षोभक संभ्रम निर्माण करणारे, चिथावणी देणारे, उमेदवारांमध्ये नैराश्याची भावना निर्माण करणाऱ्या व त्यांचे समर्थन करत असलेल्यांविरुद्ध पोलीस विभागास निगराणी ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.